नमस्कार मित्रांनो, स्वागत तुमचं आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये.
तर आज आपण जाणार आहोत पुणेमधल्या कात्रज येथे असलेल्या एकदम फेमस अशा कात्रजच्या बोगद्यामधून. पाहू शकता मित्रांनो, महाकाय असे डोंगर पोखरून बनवलेला हा कात्रजचा बोगदा आहे बा. आणि हो बोगदा आहे ना चौदाशे अठ्ठावन्न मीटर म्हणजे जवळजवळ दीड किलोमीटर एवढ्या लांबीचा आहे. आपल्याकडे मोटरसायकल आहे ना, आपण जर पहिल्यांदा गेलो ना बाई, तर मग एकदम भीती वाटण्यासारखंच वातावरण आहे आतमध्ये नाही का. कारण की गाड्यांचा आवाज एवढा घुमतो आणि वरून एक्झॉस्टसाठी फॅन लावलेले मोठे मोठे मध्ये, तर त्या फॅनचा आवाज एवढा खतरनाक येतो ना, भीतीच वाटते बाई. आतमध्ये ठिकठिकाणी नो पार्किंग नो ओव्हरटेक असे बोर्ड लावलेले आहे, पाहू शकता तुम्ही. लाईट पण ठिकठिकाणी लावले आहे, त्यामुळे आपल्या गाडीला लाईट नसेल तरी काही प्रॉब्लेम येत नाही, नाही का. आणि खरंच आपल्या गाडीला आहे ना लाईट नव्हता बाई, त्यामुळे ना खूप फायदा झाला त्या लाईटचा. हा बोगदा काही संपायचं नावच घ्याय नाही बाई. व्हिडिओ थोडा फास्ट फॉरवर्ड करतो. आणि अशा प्रकारे आपण बोगद्याच्या बाहेर आलेलो आहे पहा. पूर्णपणे डोंगर पोखरून डोंगरात बनवलेला आहे, त्यामुळं पावसाळ्याच्या काळामध्ये एकदम भारी वातावरण असते. निसर्ग सौंदर्य खूप मस्त आहे इथं. दोन्ही बाजूला रोड आणि मधनं आपली गाडी, एकदम भारी वातावरण, मस्त वाटतं एकदम. तुम्ही जर कधी या रोडने गेलात ना तर तुम्हाला समजेल याचा अनुभव, मस्त वाटतं. आणि पावसाळ्यात तर विषयच नाही, नाही का. तुम्ही आता निसर्गाचा आनंद घ्या. भावांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक सबस्क्राईब करा. धन्यवाद.